आपण पाहू शकतोय राज ठाकरे काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, कारण आज मुंबईत पुन्हा एकदा राजगर्जना होणार आहे. मनसेच्या पदाधिकाऱ्यांचा आज मेळावा होतोय आणि अध्यक्ष राज ठाकरेंच्या उपस्थितीत हा मेळावा पार पडणार आहे. मनसेचे नेते, सरचिटणीस, मुंबईतील महत्त्वाचे पदाधिकारी सगळेजण या मेळाव्यासाठी उपस्थित असतील आणि आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे पदाधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधणार आहेत. त्यामुळे या दरम्यान राज ठाकरे नेमकं काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. आगामी पालिका निवडणुकांसाठी मनसेची रणनीती काय असेल, पक्ष संघटना ते कसे बांधतायत, त्याचसोबत पदाधिकाऱ्यांना काय सूचना देतायत हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचसोबत ठाकरे सेनेसोबत युती संदर्भात काही बोलतायत का याकडे देखील लक्ष असेल. राज ठाकरे मनसेच्या मेळाव्यासाठी दाखल झालेत. ही आत्ताची ताजी दृश्य आपण पाहू शकतोय. थोड्याच वेळात मनसेचा मेळावा हा सुरू होणार आहे आणि या मेळाव्यात पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत राज ठाकरे. या मेळाव्यात स्वतः अध्यक्ष राज ठाकरे, मनसेचे नेते, सरचिटणीस आणि इतर काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते सगळेच उपस्थित असतील. त्यामुळे राज ठाकरे आज नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे पदाधिकाऱ्यांना कानमंत्र देणार आहेत याकडे देखील सगळ्यांचं लक्ष असेल. आपण ही दृश्य पाहू शकतो, ही आत्ताची ताजी दृश्य आहेत. मनसेचा पदाधिकाऱ्यांचा आज मेळावा पार पडतोय. अध्यक्ष राज ठाकरेंच्या उपस्थितीत हा मेळावा होणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.